जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांचे घुसखोरीचे प्रयत्न सुरूच, लष्कराच्या हंदवाडा तळावर झालेल्या हल्ल्याचा तपास NIA करणार. भारतानं पाकव्याप्त काश्मीरमध्ये केलेल्या लक्ष्यभेदी हल्ल्यांबाबत शंका घेणाऱ्या व्यक्ती आणि पक्षांबद्दल भाजपा अध्यक्ष अमित शहा यांनी व्यक्त केली नाराजी. जागतिक समुदायाच्या दबावानंतर पाकिस्तानच्या पंतप्रधानांना उपरती, दहशतवाद्यांना पाठीशी न घालण्याचे पाकिस्तानी लष्कराला आदेश. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांचा आज पश्चिम सीमावर्ती जिल्ह्यांचा दौरा. हवामान बदलाचे धोके प्रत्यक्ष दिसत असून गंभीर परिणामांची चिंता संपूर्ण जगाला भेडसावत असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. तिबेटमधून वाहणाऱ्या ब्रह्मपुत्रेच्या उपनदीचं पाणी अडवण्याचा मुद्दा चीनकडे उपस्थित करणार, परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्यांनी दिली माहिती. राष्ट्रीय कृषी बाजारपेठेच्या इलेक्ट्रॉनिक पणन व्यवस्थेअंतर्गत पहिल्या टप्प्यात 250 बाजारपेठा जोडण्यात आल्याची कृषीमंत्री राधामोहन सिंग यांची माहिती. कोळशापासून युरिया बनवण्याचा देशातला पहिला प्रकल्प चंद्रपूर इथं उभारणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. रमाई आवास योजनेसाठी लाभार्थ्यांची निवड आता ग्रामसभेत होणार, वार्षिक उत्पन्न मर्यादा 1 लाखांपर्यंत वाढवली. उद्योगांसाठी भूसंपादन केवळ संमतीनंच होणार, कुणावरही सक्ती नाही, उद्योगमंत्री सुभाष देसाई यांची ग्वाही. खासगी शिक्षण संस्थांमधून सर्वसामान्यांना परवडणारं शिक्षण उपलब्ध व्हावं, जलसंधारण राज्यमंत्री विजय शिवतारे यांची अपेक्षा. केंद्र सरकारच्या परंपरागत कृषी विकास योजनेअंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यातल्या 120 शेतकऱ्यांना आंबवडे गावात 3 दिवसांचं सेंद्रिय शेतीचं प्रशिक्षण. माहिती प्रसारण मंत्रालय, युनिसेफ आणि औरंगाबाद क्षेत्रीय कार्यालय यांच्या वतीनं जालना जिल्ह्यात बदनापूर इथं राष्ट्रीय आरोग्य जनजागृती अभियानाचं आयोजन. न्यायमूर्ती लोढा समितीनं BCCIला केलेल्या शिफारशींसंदर्भात सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी. न्यूझीलंडविरुद्धच्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेसाठी भारतीय संघ जाहीर.
अहमदाबाद इथं आजपासून विश्वचषक कबड्डी स्पर्धेला सुरुवात. आज इराण अमेरिका आणि भारत दक्षिण कोरिया या लढती. मॅथ्यू या सागरी वादळानं हैतीमध्ये हाहाकार, 108 जणांचा मृत्यू. वादळ अमेरिकेच्या आग्नेय किनारपट्टीकडे सरकलं.